ते पन्नास लाखाची होईल आणि ऑफिशियली ऑथराइजली त्यांच्या मालकीची होईल. ऑथराइजली उभे करतो, अनऑथराइजली उभे करत नाही, मग ते तुटले जातात, मग स्वप्न भंग होतं. आता जरा बीएडी आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात नाही करत. आमदारांनी जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवला त्या आमदाराच्या विरोधात करतोय, उमेदवाराच्या विरोधात करत नाही मी. हा थोडं तुमचा तफावत आहे.
दादा, या ठिकाणी एक वर्षापूर्वी बाहेर
<clears throat> निवडणुका होत्या, काही गोष्टीचा आम्ही वेट अँड वॉच करत होतो, अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो का या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काही निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील, पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही. त्यांनी फक्त सिडको आणि त्या ह्याच्यावरती ताशेरे ओढले. झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्पग्रस्तांबाबत त्यांनी ते बोलायला पाहिजे होतं, त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही. म्हणून एक आम्हाला माहिती आहे की अब नाही तो कब नाही. आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्टिक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती मुख्यमंत्र्यांवरती उपमुख्यमंत्र्यांवरती, तर आम्हाला पण आमचा आज हक्क आहे ना. संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे, आम्हाला आमच्या हक्कासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार आहे.
हा F S I मागताय असं.
तो त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे. एफएसआयचा प्रश्न येतोच कुठं? आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं महत्वाचं आहे. सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत, त्याला पण दोन तीन वर्ष जातील. बायोमेट्रिक सर्वे अमुक अमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर. आणि मी एफएसआय का मी देणार आहे का? एफएसआय देणारं शासनच आहे. शासनाला त्यांनी सांगावं ना, त्यांनी बोललेत ना, मी आता क्लिप दाखवलं, त्यांनी बोललंय त्यांनी, तर त्यांनी त्यांनी ते ते करून आणावं ना शासनाकडनं. मी तर बोलतो मला दोन एफएसआय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला, कारण खालचं घर आणि वरचं घर, गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता. आता ती गरजेपोटी बांधलेली घरं आहेत आता, म्हणजे खाली एक रूम आहे, वरची एक रूम आहे, मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे, ग्राउंड फ्लोअरला आणि पहिल्या मजल्याला.
या ठिकाणी.
मी काय बोलतो, मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपाडा बाजूला ठेवावा ना, चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा, त्यांनी बोनकोड्यापासून सुरुवात करावी, तिकडनं सुरुवात करावी ना. करायला कोणी थांबवलंय? थांबवलं माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणं एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं? थांबव माझा, बोनकोड्याला तुमचं चालू करा, तुम्हाला पॉझिटिव्ह ना, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही जर दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणला तर हा मरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलंय, गरजेपोटी घर. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्या, आता त्या बिल्डिंगला रेग्युलाइज करायला पाहिजे.